आज आहे दीप अमावस्या, तर याला गतहारी अमावस्या देखील म्हणतात. तर अशा प्रकारे आपण अगदी साध्या सुध्या पद्धतीनेच ही पूजा करून आपल्या घरामध्ये सुख, समाधान आणि शांती आणू शकतो. दिव्यांच्या प्रकाशाने नकारात्मकता दूर होऊन आपल्या घरामध्ये सकारात्मकता यावी म्हणून आपण ही पूजा करायची आहे. सायंकाळच्या वेळेस आपल्याला शुभम करोती म्हणायची आहे. आपल्या घरातील मुलगा असो अथवा मुली असो, त्यांना ओवाळायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 5, 7, 11 असे दिवे बनवायचे आहे. तर देवांना ओवाळण्यासाठी फुलवाती घ्यायच्या आहेत तुपामध्ये बुडवून आणि आपल्या मुलांना ओवाळण्यासाठी लांब वाती घ्यायच्या आहेत तेलाच्या. तर असे 2 दिवे बनवायचे आहेत आणि आपण पितरांसाठी एक दिवा बनवायचा आहे. तर अशा प्रकारे आजची ही आपण दीप अमावस्या साजरी करणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला दीपप्रज्वलन करून, दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत करायचे आहे. सायंकाळच्या वेळेस खीरपुरीचा नैवेद्य, लाह्यांचा नैवेद्य किंवा साखरेचा नैवेद्य आपल्याला द्यायचा आहे. दिलेली माहिती तुम्हाला नक्की.